भारतीय विद्यार्थी मोर्चाच्या वतीने सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभागाला स्वाधार योजनेविषयी विविध मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. सन 2024-25 या शैक्षणिक वर्षातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेचे अर्ज स्वीकारण्यासाठी मुदतवाढ मिळावी आणि टेक्निकल बाबी लवकरच दुरुस्ती करणे याबाबत भारतीय विद्यार्थी मोर्चा भंडाराच्या वतीने सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभाग भंडारा यांना दिनांक 20 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 वाजता दरम्यान निवेदन देण्यात आले आहे. वर्ग 11वी आणि 12वी तसेच त्यानंतरच्या उच्च शिक्षणासाठी ज्या विद्यार्थ्यांना वसतिगृह उपलब्ध होत नाही, अशा सर्व विद्यार्थ्यांना स्वाधार योजनेचा लाभ देण्यात येतो. मात्र सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी अनेक प्रक्रिया पूर्ण करावी लागते. ही प्रक्रिया वेळखाऊ आणि मनस्ताप देणारी आहे. तसेच ऑनलाईन असल्याने बऱ्याच वेळा लिंक फेल होते, त्यामुळे वेळेत फॉर्म भरणे होत नाही, त्यामुळे वेळ निघून जाते आणि विद्यार्थ्यांना योजनेचा लाभ मिळत नाही. तसेच वसतिगृह कमी आहेत आणि स्वाधार योजना आणि तिचे मिळणारे भत्तेसुद्धा कमी आहेत. यासाठी रक्कम वाढवून देण्यात यावी. रक्कम लवकरच बँक खात्यात जमा करावी, जेणेकरून विद्यार्थ्यांना शैक्षणिक कामात मदत होईल. निवासी वसतिगृहाची संख्या वाढविण्यात यावी आणि पटसंख्यासुद्धा वाढवून द्यावी. फॉर्म भरण्याच्या कालावधीत मुदतवाढ द्यावी. स्वाधार योजना फक्त कागदावरच न राहता सदर योजनेचा लाभ पात्र लाभार्थ्यांना मिळावा, यासाठी समाज कल्याण विभागाने पुढाकार घ्यावा, असे निवेदनात म्हटले आहे. निवेदनाच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर भारतीय विद्यार्थी मोर्चाच्या नेतृत्वात संपूर्ण महाराष्ट्रात कायद्याच्या चौकटीत राहून उग्र आणि तीव्र आंदोलन करण्यात येणार, असा इशाराही भारतीय विद्यार्थी मोर्चाचे भंडारा जिल्हाध्यक्ष अभय रंगारी यांनी दिला आहे. निवेदन देतेवेळी अभय रंगारी, पेंटर संघ भंडारा राजू नंदागवडी आणि इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी अभय देवाजी रंगारी, भारतीय विद्यार्थी मोर्चा जिल्हाध्यक्ष या नात्याने आज सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभाग यांना सन 2024-2025 या शैक्षणिक वर्षासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेचे अर्ज स्वीकारण्याची मुदतवाढ तसेच अन्य समस्येबाबत निवेदन देण्यात आला. त्याच्यामध्ये जे 11वी आणि 12वीचे आणि त्याच्यानंतरचे जे विद्यार्थी आहेत त्यांना आपला हॉस्टेलची सुविधा असते आणि ज्यांचा नंबर हॉस्टेलमध्ये लागत नाही त्यांना स्वाधार योजनेअंतर्गत ती सुविधा देण्यात येते. परंतु त्या योजनेची संख्या कमी आहे आणि विद्यार्थी संख्या जास्तीत जास्त वाढत आहे. त्याच्यामुळे शासनाला आमचं निवेदन आहे की त्यांनी हॉस्टेलची सुविधा आणि जी रक्कम आहे ती वाढविण्यात यावी, याच्याबद्दल आम्ही निवेदन देण्यात आला. तरी शासनाने याची त्वरित दखल घ्यावी, अन्यथा आम्ही महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यामध्ये आंदोलन करू. धन्यवाद.